नमस्कार मी प्राध्यापक रविशंकी पाटील आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्र पालकांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी विशेषतः मुलींसाठी एक आनंदाची आणि महत्वपूर्ण बाब म्हणजेच आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारनं काढलेला अत्यंत महत्वपूर्ण जी आर आता या जी आरचं महत्व काय किंवा या जी आर मुळे विद्यार्थिनींच्या आयुष्याला कशा पद्धतीने कलाटणी बसणार आहे हा जी आर नेमका काय कशाविषयी हा जी आर आलेला आहे याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत तर विद्यार्थी मित्रांनो ज्या पद्धतीनं वारंवार सरकारकडे किंवा महाराष्ट्र सरकारकडे पालकांची आणि विद्यार्थिनींची विचारणा होत असे की विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं काय झालं तर त्यावरती शासनानं दिलेले अत्यंत महत्वपूर्ण उत्तर म्हणजेच महाराष्ट्र सरकारनं आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी काढलेला जी आर ज्यामध्ये मुलींसाठी उच्च शिक्षण हे पूर्णपणे मोफत करण्यात आलेलं आहे मग यामध्ये आपण पाहणार आहोत की कुठल्या प्रवेश घेत म्हणजेच कोणकोणत्या पदवीसाठी किंवा कुठल्या उच्च शिक्षणासाठी विद्यार्थिनींना मोफत शिक्षण घेता येणार आहे कोणत्या विद्यार्थिनी किंवा पालकांच्या उत्पन्नासाठी त्या ठिकाणी काय आठ आहे का किंवा कोणकोणत्या विद्यार्थिनी त्यासाठी पात्र होणार आहेत किंवा शिक्षणक्रम कोण कोणते पात्र होणार आहेत याविषयी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत तर चला आपण बघूयात की शासनाचा हा जो आठ जुलै दोन हजार चोवीसचा चा जी आर आहे यामध्ये शासनानं स्पष्टपणे सांगितलं की व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात आणि सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या तसेच इतर मागास प्रवर्गास मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास ऐवजी शंभर टक्के शुल्क माफी देण्याबाबत असा हा जी आर मध्ये आपल्याला या ठिकाणी दिसते म्हणजे शासन या ठिकाणी सांगतंय की ज्या विद्यार्थिनींना ज्यांच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या आत मध्ये आहे म्हणजे जे विद्यार्थिनी किंवा त्यांचे पालक इकॉनॉमिकल विकर सेक्शन मधून येतात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून येतात किंवा इतर मागास प्रवर्गातून येतात अशा विद्यार्थिनीसाठी सर्वप्रथम व्यावसायिक कोर्सेस साठी ओनली कोर्सेस यासाठी मोफत शिक्षणाची सुविधा शासनाने सुरू केलेली आहे शासनाचं जे आर पुढे काय म्हणतो आपण बघूयात की ज्या पद्धतीने या ठिकाणी शासनाचं जे आर आहे प्रस्तावना म्हणते मी तुम्हाला प्रस्तावना वाचून दाखवतोय की उच्च व तंत्र शिक्षण विभाग वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य म्हणजे ज्या ठिकाणी उच्च तंत्र शिक्षण हायर एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो त्यानंतर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग म्हणजे मेडिकल सायन्सेस ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना एमबीबीएस बी एस बी एच एम एस त्यानंतर नर्सिंग असेल त्यानंतर औषधी द्रव्य म्हणजे काय तर फार्मसी बी फार्म असेल एम फार्म असेल डी फार्म असेल त्यानंतर कृषी व पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय अॅग्रिकल्चरसाठी स्पेशली त्यांनी या ठिकाणी सांगितलं की अॅग्रिकल्चरचे जे कोणी विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हा जी लागू होणार आहे म्हणजे बारावी सायन्स नंतर हा आपला प्रोफेशनल कोर्स आहे तर ऍग्रीकल्चर रिलेटेड आपला कोर्स असल्यामुळं एस आता इथून मुलींना कुठल्याही प्रकारची फीस भरण्याची आवश्यकता नाही यामध्ये कुठल्या प्रवर्ग ऍड होतात किंवा कुठल्या मुलींना फीस लागणार नाही याविषयी सुद्धा आपण माहिती घेणार आहोत तर सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या उच्च तंत्र शिक्षण म्हणजे काय तर, तर इंजिनिअरिंग कोर्सेस ज्या इंजिनिअरिंगसाठी मुलींना प्रवेश घ्यायचा आहे त्यांना ओपन प्रवर्गातील ईबीसी प्रवर्गातील त्यानंतर ओबीसी प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शुल्क माफी होत होती आणि पन्नास टक्के फीस आपल्याला भरायला लागायची तर अशा विद्यार्थिनीना इथून पुढे ती पन्नास टक्के फीस सुद्धा भरायची आवश्यकता नाहीये म्हणजे अत्यंत आनंदाची गोष्ट ही पालकांसाठी आहे तर त्या ठिकाणी ओबीसी ईडब्ल्यू एस आणि एससीबीसी या तीन प्रवर्गातील विद्यार्थ्यांना आता याचा जास्त प्रमाणामध्ये फायदा होणार आहे विद्यार्थिनींना अत्यंत महत्वपूर्ण असा हा जी त्या ठिकाणी आहे यामध्ये अत्यंत महत्वाची अट तुम्हाला या ठिकाणी आहे की कौटुंबिक उत्पन्न म्हणजे आईचा आणि वडिलांचे म्हणून कौटुंबिक उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे आता बरेचसे विद्यार्थिनी जे आहेत किंवा मुली जे आहेत त्यांचे पालक जॉब करतात परंतु त्यांचं उत्पन्न जर आठ लाखाच्या वरती येत असेल तर शिक्षणामध्ये व्यवहारसॉप तुम्हाला मिळणार नाही तुम्हाला पूर्ण फीस पुन्हा एकदा भरा लागेल म्हणजे ज्या पालकांचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा विद्यार्थिनींना त्या ठिकाणी शिक्षण शुल्क पूर्णपणे शासना माफ करण्यात आलेलं आहे यामध्ये जर आपण पुढे जाऊन बघितलं की व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण जे आहे ते शासनाला वाढवण्यासाठी म्हणजे जसं आपण पाहतो की मुलींना नॉन प्रोफेशनल कोर्सेस ज्याला आपण म्हणतो की समजा बी असेल बी असेल किंवा डी असेल किंवा आणखी प्लेन सायन्सेस ज्याला आपण प्रोफेशनल कोर्सेस म्हणत नाहीत तर या कोर्सेस डावून दावल, डावलून विद्यार्थिनी मेडिकल फील्डमध्ये आलं पाहिजे मेडिकल सायन्समध्ये आलं पाहिजे कृषीचं शिक्षण घेतलं पाहिजे किंवा इंजिनिअरिंगचं असेल फार्मसीचं असेल अशा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये यावं यासाठी शासनाचं महत्वपूर्ण पाऊल आहे आणि यामध्ये विद्यार्थिनींना जे आपण पाहतो की ईबीसी ची सवलत आहे सवलतीमधून पन्नास योजना जी होती त्यामधून पन्नास टक्के फीस आपल्याला भरायला लागायची पन्नास टक्के फीस शासन द्यायचं तर त्यामध्ये आता पूर्णपणे फीस हे शासन शंभर टक्के फीस शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काच्या माध्यमातून भरणार आहे याबरोबरीनं जसं आपण पाहतो की ईडब्ल्यूएस असेल ओपन प्रवर्ग असेल यांना सुद्धा पन्नास टक्के फीस ओबीसीचे विद्यार्थी असतील यांना सुद्धा पन्नास टक्के फीस भरायला लागायची तर ती पन्नास टक्के फी आता भरायची आवश्यकता नाही केवळ एकच आठ आहे की विद्यार्थिनीच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे आणि त्यामध्ये ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र जर तुम्ही सादर करत असाल तर इथून पुढे आई किंवा वडील या दोघांचं उत्पन्न प्रमाणपत्र आठ लाखाच्या आत असल्याचं शपथपत्र किंवा ते उत्पन्न प्रमाणपत्र आपण त्या ठिकाणी सादर करायचं आहे या बरोबरीनं जर आपल्याला पुढे जाऊन बघायचं झालं तर शासनाच्या निर्णयामध्ये अत्यंत महत्वपूर्ण बाब अशी आहे की त्या विद्यार्थिनीचा प्रवेश जो आहे तो केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे झालेला असावा कशामध्ये केंद्रीभूत त्याला आपण कॅप म्हणतो कॅप राहून सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस कारण बरेचसे पालक आता विचारतील की आमच्या मुलीचं ऍडमिशन आम्ही मॅनेजमेंट कोट्यातून घेतलं होतं तर आमच्या मुलीला मिळेल का तर नाही ज्या विद्यार्थिनींचं ऍडमिशन हे सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस मधून असेल अशाच विद्यार्थिनींना त्या ठिकाणी वेव्हर्स ऑफ म्हणजे शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे त्यानंतर अत्यंत महत्वाचं आहे की जे काही विद्यार्थी आहेत विद्यार्थिनी आहेत त्यांनी प्रवेश कुठल्या विद्यापीठामधून घेतला पाहिजे तर शासकीय विद्यापीठाच्या अंतर्गत जे काही सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस होतात मग ते खासगी विनाअनुदानित द्यात विना अनुदानित असुद्यात किंवा ग्रँटेड कॉलेज ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये सुद्धा असला तरी चालेल परंतु शासनाच्या चा कॅबमधून आलेल्या विद्यार्थिनींना जो प्रवेश मिळालेला आहे अशा विद्यार्थिनींना त्या ठिकाणी व्यवहार स्वप्न शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थिनींचा प्रवेश शासनाच्या गव्हर्नमेंट कोट्यातून ऍडमिशन झालेलं असेल मग भले ते स्पॉट राऊंड पर्यंत जरी झालं असेल परंतु कॅप राऊंड त्याला जर म्हटलं असेल तर त्या राऊंड मधून प्रवेश झाला असेल तर त्या विद्यार्थिनींना शंभर टक्के शुल्क माफीची योजना लागू होणार आहे त्यानंतर पुढे जाऊन बघायचं झालं तर महत्वाची अट काय तर, का तर विद्यार्थिनीच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजेत आणि चोवीस पंचवीस या वर्षापासून म्हणजे आता विद्यार्थी म्हणतील की आम्ही मागच्या वर्षी प्रवेश घेतला होता मागच्या वर्षी आम्हाला भरपूर फीस भरायला लागली होती परंतु शासनाचा जे आर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापासून चालू होते म्हणजे या वर्षाला जर तुम्ही सेकंड इयरला ऍडमिट असाल थर्ड इयरला जर तुम्ही प्रवेश घेतला असेल तरी सुद्धा तुम्हाला ती योजना लागू होणार आहे बरोबर त्यानंतर जे की अनाथ मुलं जे आहेत किंवा आपण बघतो सॉरी जसे की मराठा आरक्षणाचा अत्यंत महत्वाचा विषय होता की मराठा आरक्षण सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ईडब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा किंवा ज्यांच्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे आणि जे शासनानं पारित केलं होतं की सात दहा दोन हजार सतराच्या निर्णयानुसार ईडब्ल्यू एस प्रवर्गातील मराठा प्रवर्गातील त्यानंतर ओपन कुल्या प्रवर्गातील आणि ओबीसी प्रवर्गातील ज्या पालकाचं उत्पन्न आठ लाखामध्ये आहे आणि ज्यांनी ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र काढू शकतात आणि जे ओबीसी प्रवर्गातील सुद्धा विद्यार्थीनी आहेत त्यांना सुद्धा या योजनेद्वारे मध्ये शिक्षणाचा लाभ घेता येईल तर अशा पद्धतीने शासनाची महत्वाची अट आहे आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शॉर्ट मध्ये सांगतो की ज्या विद्यार्थिनीचे पालकांचे उत्पन्न आठ लाखामध्ये आई आणि वडील दोघांचे मिळून अशा विद्यार्थिनीना त्या ठिकाणी शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे आणि <स्थि> इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्या बीएससी साठी घ्या डेअरी सायन्स किंवा वेटनरी सायन्ससाठी ऍडमिशन घ्या किंवा इंजिनिअरिंगच्या वेगवेगळ्या कोर्सेससाठी ऍडमिशन घ्या किंवा नर्सिंग रिलेटेड वेगवेगळ्या कोर्सेससाठी तुम्ही प्रवेश घ्या अशा उच्च शिक्षणासाठी पालकांचं उत्पन्न आठ लाखा आठ लाखाच्या आत ला। असलेल्या ला परंतु शासनानं घेतलेल्या कॅप मधूनच प्रवेश झालेल्या विद्यार्थिनींसाठी शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून प्रथम वर्षासाठी जरी तुम्ही प्रवेश घेत असाल तरी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे आणि ज्या विद्यार्थिनी आता सेकंड इयरला असतील थर्ड इयरला असतील फोर्थ इयरला असतील त्यांना सुद्धा इथून पुढच्या शिक्षणासाठी या वर्षापासून शंभर टक्के शुल्क माफी मिळणार आहे तर अशा पद्धतीने शासनाचा अत्यंत महत्वपूर्ण जीआर आर आहे येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठाच्या मार्फत शासन जीआर निर्गमित करेल आणि तुमच्या महाविद्यालयापर्यंत त्याची माहिती येईल